हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी छान असं वातावरण झालं होतं आणि वातावरणासोबतच साईने टाळ वाजवला. म्हणजेच त्याला आवड आहे अशी टाळ वगैरे वाजवायची. तर घरात टाळ होता, तोच टाळ तो वाजवत होता. तर एकीकडे माझा स्वयंपाक चालू होता आणि दुसरीकडे तो नाश्ता करता करता टाळसुद्धा वाजवत होता. नाश्ता म्हणजेच चपाती आणि भाजी, डायरेक्ट जेवणच असतं. तर या इकडे मी छान अशा पटपट चुलीवर चपात्या करून घेत होते, कारण की बाकीची पण भरपूर कामे असतात, त्यामुळे एका कामाला उशीर लावून चालत नाही. तर पटकन चपात्यासुद्धा करून घेतल्या आणि त्यानंतरनं जे आपल्या रानातच वांग्याची झाडं आहेत त्याला छान अशी हिरवी हिरवी ताजी वांगी लागली होती. हिरवी नाही म्हणता येणार, जांभळी वांगी ही. तर तीसुद्धा तोडून आणली आणि त्याची आता भाजी करून घेते. तर हे भाजी करून तयार झालेली आहे आणि गॅसवरच फोडणी दिलं आणि त्यानंतर इथे आणून ठेवलं, कारण की ही जी कोळशाची शेगडी आहे त्याच्यावर माझ्या भाकरी होस तोपर्यंत भाजीसुद्धा छान अशी होऊन जाईल. ज्यावेळेस भाजीला जाळ जास्त असतो त्यावेळेस त्याची तर्री पूर्ण निघून जाते, पण ह्या कोळशाच्या शेगडीवर अगदी मंद गॅसवर छान अशी त्याला तर्रीसुद्धा येते. त्यानंतर माझा पूर्ण स्वयंपाक झाला होता, भाकरी, चपात्या चुलीवर आणि भाजीसुद्धा. तर अजून तरी उन्हाळा नाही लागला, परंतु आमच्या इथे सकाळी 2-3 दिवस झाले सकाळी 7:30ला लाईट गेली की डायरेक्ट 5 वाजताच लाईट येत होती. आणि लाईट नसली की पाण्याचा इथे खूप मोठा प्रॉब्लेम असतो, कारण की जेव्हा जेव्हा लाईट असेल तेव्हा तेव्हा पाणी असतंच असतं. त्यामुळे आता 12 वाजले होते, घरातली सगळी कामे करून झाली, पण मेन काम होतं ते म्हणजेच धुणं धुवायचं, त्यासाठी लागणार होतं ते पाणी. पण आता लाईटच नव्हती म्हटल्यावर धुण्यालासुद्धा उशीर झाला. आणि ऊन पण पाहू शकता तुम्ही, आता मार्च एप्रिलसारखंच ऊन पडलेलं असतं. तर घरच्या रानात भुईमुग लावायचं चालू होतं, तर मी सुद्धा ज्या घरी शेंगदाणे भाजीला तर लागतातच, तर ते शेंगदाणेसुद्धा सोलून ठेवत होते. दुपारी छान असं सावलीत बसल्यावर शेंगदाणे सोलून घेतले आणि त्यानंतर जो वेळ असतो त्यामध्ये पिकोफॉल, तर पिकोफॉलला पण बऱ्याचशा साड्या आल्या होत्या आणि ते पण होत नव्हतं माझ्याकडून करणं, पण टाईम काढून त्यासुद्धा पूर्ण केल्या. आणि त्यानंतरनं मी कालच्या व्हिडिओमध्ये जसं म्हणलं होतं की आमची इथे एक कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमाची सुद्धा खरेदी करायची होती, तर त्यासाठी ती <clears throat> खरेदी करण्यासाठी पण गेलो होतो.
तर आता त्याची पूर्ण खरेदी झाली, ते व्यवस्थित निवडून वगैरे ठेवून दिलं. आणि त्यानंतर आता देवाचा कार्यक्रम आहे म्हटल्यावर नारळ तर आले. तर हे नारळ आपल्या घरच्याच झाडाचे आहेत, तर ते वाळायला टाकले होते आणि ते वाळल्यानंतर त्याची जी मशीन असते त्या मशीनने ते फोडून घेतले. आणि संध्याकाळी स्वयंपाकामध्ये केलं होतं ते म्हणजेच जे वांगी होती सकाळी राहिली होती त्या वांग्याचं भरीत, कारण की मटण केलं होतं तर पण जे नाही खाणारे आहेत त्यांच्यासाठी हे वांगं केलं होतं. आणि त्यानंतर स्वयंपाकाला रात्री उशीर झाला. माझा 8 वाजेपर्यंत स्वयंपाक उरकतो, पण आजच्या स्वयंपाकालाच मला 7:30 वाजले होते. तर एकीकडे मटण शिजायला टाकलं, सोबतच चुलीवर भाकरीसुद्धा करून घेतल्या, कारण की स्वयंपाकाला उशीर झाला म्हणजे सगळंच हे कोलमडतं. तर छान अशा चुलीवर गरम गरम भाकरीसुद्धा तयार होत होत्या. तर चुलीवरच्या भाकरी खायलासुद्धा खूप छान लागतात आणि त्या जर आपण समजा त्या हारावर भाजल्या तर छानच लागतात. आता भाकरी वगैरे करून झाल्यानंतर स्वयंपाकाला उशीर झाला होता, त्याच्यामुळे गॅसवरच मटणाची भाजी करून घेतली. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. स्वयंपाकामध्ये केली होती छान अशी बाजरीची भाकरी, मटणाची भाजी आणि जे आळणी असतात ते. तर असा हा छानसा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Bye bye.